Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
हे स्ट्रक्चर आहे. पाच दहा मिनिटं आधी एक ना कपल येऊन गेलेलं आणि ते स्थानिक सगळे इथेच असतात ना. आवाज झाल्यावर स्थानिक सगळे
आम्ही इथे
पूर्ण.
हो,
आणि हेच साहेब अँगल आहे, आतमध्ये असलेले हे अँगल पुतळ्याच्या आतले आहे ते.
की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. बोला हर हर महादेव, हर हर महादेव.
सर, थोड्या वेळाने फोन करू जरा, इकडे झालं प्रॉब्लेम सॉल्व तो बघितलं. हो, झालं झालं, तरी पण एकदा सर.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.